युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत नाडण गावात बैठक संपन्न झाली. यावेळी सुशांत नाईक यांनी ग्रामस्थांशी संवाद साधताना काल प्रवेश दाखवल्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. काल प्रवेश दाखवलेल्या संतोष बाईत यांनी आपली दिशाभूल करून प्रवेश घेण्यात आला असे सांगण्यात आले. आपण शिवसैनिकच आहोत आणि कायम राहणार असे स्पष्ट मत यावेळी संतोष बाईत यांनी मांडले.
संतोष भाई, काल नितेश राणे आले होते, तर मित्राने माझ्या फसवणूक करून बोलावून घेतलं होतं आणि तिथे फोटो काढला. मी शिवसैनिक आहे, शिवसैनिकच राहणार.
गावातील ग्रामस्थांची दिशाभूल करून आमदार नितेश राणे कणकवली विधानसभा मतदारसंघात खोटे प्रवेश दाखवत आहेत, असा घणाघाती आरोप यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी नितेश राणेंवर केला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक तसेच सरपंच सुनील जाधव, विभाग प्रमुख रमा राणे, संजय तावडे, सुहास वाडेकर, शशांक तावडे, गणेश तानवडे मोंडे, देवेंद्र घाडी, सुनील महाडिक, योगेश मिराशी, पिंटू नारकर, संतोष बाईत, आकाश मोरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आम्ही नाडण गावातील मिराशीवाडी येथे उपस्थित आहोत आणि आज आपली नाडण गावातील बैठक संपन्न झाली. काल जो आमदार नितेश राणे यांनी प्रवेश दाखवला होता, असेच खोटे प्रवेश पूर्ण कणकवली विधानसभेमध्ये दाखवत आहेत आणि काही लोकांना बोलून एका बूथ प्रमुखसाठी ते नाडण गावात आले होते आणि त्यावेळी संतोष बाईत याचा पण प्रवेश तिथे दाखवण्यात आला होता. पण आज हा शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक कधी बाहेर जाणार नाही. शिवसैनिक शिवसेनेबरोबरच आहे आणि बाळासाहेबांचा विचारांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे तो बाळासाहेबांच्या विचाराबरोबरच राहणार राहील. आणि हा देवगड शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तोच बालेकिल्ला अबाधित ठेवण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करतील.